नमस्कार, Dharashiv माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. पहिली घडामोड आहे मराठा आरक्षणासंदर्भातली. manoj jarange patil हे आज मुंबईतल्या वाशी येथून बोलत होते. यावेळी आरक्षण घेतल्याशिवाय इथून हलणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. manoj jarange patil यांचं जे आंदोलन आहे आंतरवली सराटी येथे ते आंदोलन करत असताना, शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असताना त्यांच्यावर लाठीचार्ज केला गेला होता. या वेळेपासून मराठा आंदोलनाने जो आहे तो उग्र स्वरूप धारण केलं होतं. यानंतर जरांगे यांनी वारंवार सरकारकडे आरक्षणाची मागणी केली होती. यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर दौराही केला होता, परंतु सरकारकडून मागण्या मान्य न झाल्याने त्यांनी मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन करण्याचं ठरवलं होतं. यासाठी गेल्या 4 ते 5 दिवसापासून ते आंतरवली सराटी ते मुंबई हा प्रवास करतायत. दरम्यान काल ते वाशी येथे दाखल झाले. वाशीतल्या APMC मार्केटमध्ये मराठा समाज बांधवांतर्फे manoj jarange patil आणि आंदोलकांची राहण्या खाण्याची आणि स्वच्छतागृहांची सोय वाशी येथील APMC मार्केटमध्ये करण्यात आली होती. दरम्यान आज वाशी येथे सरकारचं जे शिष्टमंडळ आहे ते त्यांनी जी ती जरांगे यांची सकाळी भेट घेतली. या जरांगेंसोबत त्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. नंतर ज्यावेळी जरांगे यांनी सभा घेतली, यावेळी जरांगे यांनी सभेत विविध मुद्दे जे आहेत ते सांगितले. जरांगे यांना भेटण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ जे आलं होतं त्यात कुठल्याही सरकारी मंत्री किंवा अधिकारी नव्हते, तर सचिव जे होते, सरकारी सचिव भांगे, हे त्यांना बोलण्यासाठी आले होते. manoj जरांगे यांच्याशी त्यांनी चर्चा केली. सरकारने आपल्या कुठल्या मागण्या मान्य केल्या हे जरांगे यांनी आपल्या सभेत वाचून दाखवलं. शिवाय जरांगे यांनी या मागण्या मान्य झाल्याच आहेत, पण आम्हाला अध्यादेश हवा आहे अशी मागणी केली, अन्यथा आम्ही मुंबईत घुसू, आम्हाला कोणी रोखू शकणार नाही, आम्हाला आरक्षण मिळो अथवा ना मिळो आम्ही आझाद मैदानावर जाणारच, हा पवित्रा जरांगे यांनी घेतला होता. जरांगे यांच्या भाषणातील काही मुद्दे आपण पाहूयात. जरांगे यांना भेटण्यासाठी सरकारचे कुठलेही मंत्री किंवा अधिकारी आले नव्हते, तर सरकारचे जे राज्य सरकारचे सचिव आहेत भांगे यांच्या मार्फत ही चर्चा करण्यात आली होती. या चर्चेमध्ये जरांगे यांनी असं सांगितलं की ग्रामपंचायतीमध्ये ज्या 57 लाख 54 लाख मराठ्यांच्या ज्या नोंदी सापडल्या आहेत, कुणबी नोंदी, तर या प्रमाणपत्रांचं लवकरात लवकर वाटप करण्यात यावं. नोंद नेमकी कुणाची आहे हे कसं कळेल यासाठी ग्रामपंचायतीमध्ये शिबिरं घ्या आणि त्यांच्या ज्या नोंदी असतील त्या ग्रामपंचायतीमध्ये चिटकवा, त्यामुळे तो व्यक्ती प्रमाणपत्रासाठी अर्ज करेल. काही लोकांनी अर्ज केले नाहीत तर त्यांच्या नातेवाईकांनी यासाठी त्यांना मदत करावी आणि नातेवाईकांच्या आधारावर आता तुम्हाला जे आहेत ते नोंदी करता येणार आहे किंवा अर्ज दाखल करता येणार आहे. नोंदी मिळालेल्या सगळ्या कुटुंबासाठी आता जे ते प्रमाणपत्र मिळणार आहे.
सगळे सोयरे हा जो मुद्दा जरांगे यांच्याकडून वारंवार उचलला गेला होता, याबद्दलही सरकारतर्फे आता चर्चा करण्यात आली आहे. जर एखाद्या घरामध्ये कुणाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं असेल तर त्या आधारावर आता बाकी कुटुंबाला देखील कुणबी प्रमाणपत्र हे मिळवता येणार आहे. यासाठी त्या बाकी कुटुंबियांनी देखील अर्ज करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. शिवाय रक्ताचे नातेवाईक असतील किंवा आईकडचे कुटुंबीय असतील यांना देखील आता जे तो कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करता येणार आहे. 54 लाख नोंदी ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत, त्यापैकी 37 लाख लोकांना आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्राचं जे ते वाटप करण्यात आलेलं आहे. शिवाय 37 लाख लोकांना आता जे जोपर्यंत मतलब कुणबी प्रमाणपत्र जे ते देण्यात आलेले आहेत त्यांच्या वंशावळी जुळवणं सुरू आहे, त्यांच्यासाठी समिती केली आहे. उर्वरित जे लोक आहेत त्यांना देखील लवकरात लवकरच प्रमाणपत्र वितरित केले जातील, यासाठी शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं जरांगे यांनी म्हटलंय. लोक म्हणत होते की आरक्षण मिळणार नाही, मग या ज्या 57 लाख नोंदी मिळाल्या आहेत तर या काय आहेत, तर हे देखील आरक्षणच आहे. प्रत्येक घरामधून 5 लोक जरी पकडले तरी 2.5 कोटी लोकांना जे ते आरक्षण मिळालेलं आहे असंच आम्ही समजतो, असं जरांगे यांनी म्हणालं. यावेळी शपथपत्राबद्दलही बोलताना जरांगे असं म्हणाले की आपल्या शपथपत्रावर सगळे सोयऱ्यांना जे ते प्रमाणपत्र द्या आणि त्या पाहुण्याची चौकशी करून ते प्रमाणपत्र द्या. 100 रुपयाच्या शपथपत्रावर ही जे आहे ही नोंदणी करायची आहे. शिवाय हे जे शपथपत्र आहे हे मोफत करा अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे आणि शासनाने त्यावर होकार कळवलेला आहे. शिवाय महत्वाची मागणी जी आहे ती manoj jarange patil यांनी शासनाकडे केली होती. महाराष्ट्रभरातील जे मराठा आंदोलक असतील तर त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल आहेत ते आणि अंतरवली सराटीमधील गुन्हे जे आहेत तेही आता सरकारने मागे घ्यावेत असं जरांगे यांनी म्हटलं होतं. सरकारने याबाबत देखील आता तयारी दर्शवली. कोर्टात आरक्षण मिळेपर्यंत 100% शिक्षण मोफत करा ही मागणी जरांगे यांनी केली होती. यावर सरकारतर्फे क्युरेटिव्ह पिटिशनचा जो विषय तो कोर्टात आहे, त्यामुळे हा आरक्षण मिळेपर्यंत 100% शिक्षण मोफत करावं. शिवाय ज्या सरकारी भरत्या आहेत त्या थांबवाव्यात आणि तोपर्यंत सरकारी भरत्या ज्या आहेत त्या थांबवून घ्याव्यात किंवा इतर जागा ज्या असतील, इतर समाजाच्या जागा त्या भरून घ्याव्यात आणि मराठ्यांच्या जागा ज्या असतील त्या तशाच ठेवाव्यात, कारण दुसऱ्या समाजातील मुलांचं नुकसान व्हावं असं मला वाटत नाही असं जरांगे यावेळी बोलले होते. मुलींना जी आहे, मराठा समाजातील मुलींना KG to PG आता शिक्षण हे जे आहे ते मोफत देण्यात येणार आहे असं शासनाकडून म्हटलं गेलंय. शिवाय उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत या सर्व ज्या निर्णय झालेले आहेत यांचा अध्यादेश काढा, अन्यथा आम्ही आझाद मैदानात जाऊ. आज रात्रीपर्यंत जर अध्यादेश निघाला नाही तर आम्ही नक्कीच आझाद मैदानात पोहोचू. सकाळी 11 वाजेपासून मी उपोषण सुरू केलंच आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मी पाणी पिणंही सोडून देईल. मराठा समाजाच्या न्यायासाठी मी इथपर्यंत आलोय. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत आझाद मैदानापर्यंत पोहोचू आणि जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर संपूर्ण मराठा समाजाने जे झाडून मुंबईत यावं असं manoj jarange patil यांनी म्हटलंय. दरम्यान आपल्या सभेत जरांगे पाटील काय बोललेत हे पाहूया.
भांगे साहेबांचं सामान्य प्रशासनाच्या सचिव साहेबांचं म्हणणं आहे की त्यावरती सगळ्या सचिवांना सह्या केल्यात, उपमुख्यमंत्री साहेबांना पण केली आणि मुख्यमंत्री साहेबांना पण केली. हे सुद्धा मी मीडियाला देणार आणि माझ्या सगळ्या बांधवांना पण देणार. पण तरीही माझं म्हणणं आहे, जर इतकं झालंय तर थोड्यात गुंतून कमी ठेवलं तेवढा अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत द्या. तुम्ही काही करा किंवा रात्रीतून द्या, आम्ही वाटल्यास आजची रात्र इथंच काढतो. आम्ही आज 26 जानेवारीचा सन्मान करून, कायद्याचा सन्मान करून आम्ही आज आझाद मैदानकडे जात नाही, पण मुंबई मात्र आम्ही इथून सोडीत. प्रशासनाचाही सन्मान करतो, शासनाचाही करतो. तुम्ही जर एवढं केलंय तर मग तेवढा अध्यादेश द्या.
1884 सालचं जे निजाम गॅझेट आहे ते लागू करा. जर निजाम गॅझेट लागू झालं तर सर्व मराठे जे आहेत ते कुणबी या समाजात त्यांना मानलं जाईल असं manoj jarange patil यांचं म्हणणं आहे. यासाठी ते सातत्याने 84 सालचं जे गॅझेट आहे, 1884 सालचं निजाम गॅझेट हे लागू करण्याची मागणी करतायत. आज देखील त्यांनी ती मागणी केली आहे. जर हे गॅझेट लागू झालं तर महाराष्ट्रातील एकही मराठा जो आहे तो आरक्षणापासून वंचित राहणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आम्हाला मुंबईत यायची हौस नाही, आम्ही कष्टकरी लोक आहोत, आम्हाला देखील काम आहेत, पण आमच्या मागण्यांसाठी आरक्षणासाठी आम्हाला मुंबईत यावं लागलं. सरकारने आजच्या रात्रीच अध्यादेश द्यावा, सर्व सचिवांनी आणि मंत्र्यांनी देखील त्यावर सह्या केलेल्या आहेत. पण माझं म्हणणं असं आहे की आजच्या आज तुम्ही अध्यादेश काढा. प्रजासत्ताक दिनाचा मान ठेवून आम्ही आझाद मैदानाकडे आज जात नाही आहोत, तर आजच्या रात्री मग manoj jarange patil हे जे ते वाशीतच थांबणार आहे असा निर्णय त्यांनी घेतलाय असंही यावेळी ते म्हणाले. आजची रात्र ते वाशीत काढतील आणि जर अध्यादेश आलाच तर यावर ते पुढचा निर्णय घेतील. शिवाय जर अध्यादेश नाही आला तर manoj jarange patil हे निश्चितच आझाद मैदानाकडे जातील. यावर काय निर्णय होईल ते पाहणं आता महत्वाचं ठरेल. शिवाय जिल्हा स्तरावर जे विद्यार्थ्यांसाठी त्यांनी वसतिगृहाची मागणी केली होती. manoj jarange patil बोलताना हेही म्हणाले की मुंबईकर हे देखील आपलेच आहेत, मुंबईकरांना मला कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाहीये किंवा मुंबईकरांना त्रास देण्यासाठी मी आलेलो नाहीये. आझाद मैदानावर जाण्याचा निर्णय जो आहे तो माझ्याकडून उद्या घेतला जाईल, पण आरक्षण मिळाल्याशिवाय मी माघारी परत जाणार नाही असंही जरांगे पाटील बोलताना म्हणाले. थोड्याच वेळापूर्वी मुंबई पोलिसांच्या दोन मोठ्या अधिकाऱ्यांनी manoj jarange patil यांची भेट घेतली. ही भेट कायदा आणि सुव्यवस्थेच्या आधारावर घेतली जाते असं बोललं जात आहे. manoj jarange patil यांनी आझाद मैदानाकडे येऊ नये असे हे पोलीस सांगत होते, परंतु जर अध्यादेश निघाला नाही तर आझाद मैदानाकडे जाणारच यावर manoj jarange patil ठाम असल्याचं आता बोललं जात आहे. पुढची बातमी पाहूयात.
धाराशिव जिल्ह्यातील कौडगाव येथे राज्यातील पहिला textile park, technical textile park जे ते उभारण्यात येणार आहे. MIDCच्या माध्यमातून हा प्रकल्प जो आहे तो करण्यात येणार आहे. या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी 111 कोटी 40 लाख रुपयांचा प्रस्ताव जो आहे तो तयार झाला असल्याची माहिती आमदार ranajagjitsingh patil यांनी दिली आहे. Koudgaon MIDC वसाहतीत 90 हेक्टर जमीन जी आहे ती टेक्सटाईल पार्कसाठी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. MIDCचे जे मुख्य अधिकारी आहेत, मुख्य अभियंते आहेत, त्यांच्याकडून पायाभूत सुविधांचा जो आहे तो आराखडा आता तयार करण्यात आलाय. या प्रकल्पामधून धाराशिवकरांना सुमारे 10,000 रोजगार मिळणार आहेत. 10,000 जणांना रोजगार निर्मिती यातून होणार आहे. रस्ते, पूल, पाणी पुरवठ्यासाठी पाईपलाईन, विद्युतीकरण, वृक्षारोपण या कामांकरता 111 कोटींच्या अंदाजपत्रकाची जे किंमत आहे ती आता मान्यतेसाठी सादर करण्यात आली आहे. धाराशिव शहरासाठी उजनी धरणातून आणलेल्या पाण्याचा 2 MLD पाणी साठा जो आहे तो MIDC साठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. यासाठी धाराशिव नगर परिषदेत जे आहे ते शुल्क जमा करण्यात आलेले आहेत. गॅसची पाईपलाईन असेल, दळणवळणाच्या सुविधा असेल, शिवाय इतर पायाभूत सुविधा असतील तर या कोडगावमध्ये आहेत आणि दळणवळणासाठी आवश्यक साधने देखील इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे उद्योजक जे आहेत ते इथे भविष्यात आकर्षित होणार आहेत. त्यामुळे ही कामे लवकरात लवकर करून घेण्याचा जो आहे तो प्रयत्न सुरू आहे. केंद्र सरकारच्या वस्त्रोद्योग मंडळाने मंत्रालयाच्या माध्यमातून मुंबई येथे तांत्रिक वस्त्र निर्मिती प्रदर्शन आयोजित केलं होतं. यात MIDC ने जो आहे तो कोडगाव टेक्सटाईल पार्कचा स्टॉल लावला होता. या स्टॉलला अनेक उद्योजकांनी भेट देऊन सकारात्मकता दर्शवली होती. त्यामुळे पायाभूत सुविधा ज्या वेळेला इथे तयार होतील त्यावेळेला इथली गुंतवणूक नक्कीच वाढेल असा विश्वास आमदार ranajagjitsingh patil यांनी व्यक्त केला आहे. पुढची बातमी पाहूयात. देशभरात आज 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त उत्साह दिसून येतोय. धाराशिवमध्ये देखील सगळीकडे उत्साहाने प्रजासत्ताक दिवस साजरा होतोय. या निमित्ताने धाराशिव येथील जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर sachin ombase यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे, सामान्य प्रशासनाचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर, राजकुमार माने, निवडणूक उपजिल्हाधिकारी शिरीष यादव, तहसीलदार शिवानंद बिडवे, प्रवीण पांडे, जिल्हा नियोजन अधिकारी अर्जुन झाडे इत्यादी अधिकाऱ्यांची जी ती उपस्थिती होती. ध्वजारोहणाच्या मुख्य कार्यक्रमानंतर मनोज जरांगे माफ करा डॉक्टर ओंबासे यांनी कुष्ठरोग निर्मूलनाची जी आहे ती शपथ दिली आहे. जेही जिल्हाधिकार्यालयातील जेही कर्मचारी किंवा अधिकारी उपस्थित होते त्यांना सर्वांना ही शपथ जी आहे ती देण्यात आली आहे. दुसरीकडे धाराशिवच्या पोलीस मुख्यालयात शासकीय ध्वजारोहण सोहळा जो आहे तो सकाळी पार पडला. यावेळी राज्याचे आरोग्य मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी ओंबासे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता यांची उपस्थिती होती. शिवाय अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्वांनी ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना दिली. विविध स्तरातील अधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. पुढची बातमी पाहूया.
मकर संक्रांतीचे औचित्य साधून हळदी कुंकू आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा अर्चनाताई पाटील यांच्याकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तेर आणि इतर परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती. महिलांनी मोठ्या प्रमाणावर मनसोक्तपणे हजेरी लावून या कार्यक्रमांचा आनंद लुटला. या कार्यक्रमाद्वारे महिलांच्या कलागुणांना जो आहे तो वाव मिळाला. शिवाय महिलांना इथल्या झालेल्या स्पर्धेतून पैठणी जिंकण्याची संधीही मिळाली. लकी ड्रॉ स्पर्धेत प्रथम क्रमांकाची पैठणी प्रियंका राऊत यांनी जिंकली, तर अनेक महिलांनी वेगवेगळ्या स्पर्धेतून जे त्या पैठणी या स्पर्धेतून जिंकल्या आहेत. यावेळी अर्चनाताई पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना महिलांना व्यवसायासाठी प्रोत्साहित केले. तसेच केंद्र शासनाच्या विविध योजनांबाबत इथे माहिती देण्यात आली आणि या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी अर्चनाताई पाटील यांच्यातर्फे करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक मंगेश फाटककर यांनी केले. तसेच या कार्यक्रमात आलेल्या सर्व महिलांना संक्रांतीचे वाण म्हणून श्रीरामाची मूर्ती आणि श्री तुळजा भवानीचे कॅलेंडर भेट म्हणून देण्यात आले. पुढची बातमी पाहूया. धाराशिव जिल्ह्यातील गुन्हेगारीचं जे प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढतंय असं दिसतंय, कारण धाराशिव जिल्ह्यात काल मारहाणीचे अनेक गुन्हे दाखल झाल्याचं दिसतंय. येरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत काल 2 मारहाणीचे गुन्हे दाखल झालेत. एका आरोपीने मोटरसायकलला आडव्या आल्याच्या कारणाने जातीवाचक शिवी देऊन लाथाबुक्क्याने आणि दगडाने एका व्यक्तीला मारहाण करून जखमी केले, शिवाय जीवे मारण्याची धमकी दिली. दुसरीकडे येरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतली घटना आहे. हॉटेलची उधारी मागितल्याच्या कारणावरून मारहाण केल्याची घटना घडली आहे. दुसरीकडे शिरढोण पोलीस स्थानकात देखील 2 मारहाणीच्या घटना घडल्या आहेत. मोटरसायकल न दिल्याच्या कारणाने जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जखमी केलेत. दुसरीकडे जुन्या भांडणाचे कारण काढत शिवीगाळ करून लाकडी दांड्याने जे ती मारहाण करून फिर्यादीला जखमी केल्या गेल्याची घटना घडली आहे. धाराशिव पोलीस स्थानकात देखील अशाच प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या नोंद झालेल्या आहेत. मागच्या भांडणाचे कारण देत शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीला जखमी केले आणि जीवे मारण्याची जी धमकी दिली आहे. या सर्व आरोपींविरोधात त्या त्या पोलीस स्थानकांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, गुन्ह्याची नोंद करण्यात आली आणि आरोपींना अटक करण्यात आली. दरम्यान धाराशिवमधील महत्त्वाच्या घडामोडी आम्ही तुमच्या समोर अशाच घेऊन येत राहू. यासाठी Dharashiv Majha या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा.